येणाऱ्या रविवार अकरा फेब्रुवारीला दोन मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं आहे. त्याच्या संदर्भात ही पत्रकार परिषद मी बोलवलेली आहे. एक नमो पुणे नावानी एक मंचाची स्थापना करून पुण्याच्या हितासाठी अनेक प्रकारचे कार्यक्रम राबवण्याची माझी कल्पना आहे. तर त्याचा एक पहिला कार्यक्रम म्हणजे चारशे पंच्याण्णव वर्षांनंतर रामलला सन्मानाने आपल्या स्वतःच्या घरी परतले आणि तो दिव्य सोहळा सगळ्या जगाने पाहिला आणि त्या सोहळ्याचं चा परिणाम जो होता तो संपूर्ण देशभरामध्ये सगळ्यांनी अनुभवला. एक प्रचंड आनंदाची लाट, जय श्रीराम आणि रामाच्या विविध प्रकारच्या देखाव्यांनी अभूतपूर्व अशा प्रकारचा तो कार्यक्रम गल्ली गल्लीमध्ये, पुण्यात तर अकल्पनीय अद्भुत झाला, पण संपूर्ण देशभरामध्ये तो साजरा करण्यात आला. याच्या सगळ्यात मोठी भूमिका हे मंदिर मिळण्यामध्ये ही पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आहे. आणि याच्यासाठी जरी अनेकांनी बलिदानं दिलेली आहेत, अनेकांनी तुरुंगवास सोसलेले आहेत, मी देखील तुरुंगवास सोसलेला आहे. बावीस दिवस मीही तुरुंगात होतो, पहिल्या कारसेवेत गेलो होतो. फूड कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या गोडाऊनमध्ये दीड हजार लोकांना आम्हाला डांबून ठेवलं होतं. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी शेवटी हा प्रश्न तेव्हाच सुटणार होता ज्या वेळेला ती इंग्रजांच्या काळामध्ये ती जमीन जिथे बाबरी ढाचा बनला होता ती कोर्टाच्या ताब्यात गेली होती. स्वतंत्र भारतामध्ये देखील ती कोर्टाच्या ताब्यात होती आणि जोपर्यंत कोर्टाचा अंतिम निर्णय येत नाही तोपर्यंत राम मंदिर बनणं शक्य नव्हतं. आणि कुठल्याही सरकारांमध्ये ती will power नव्हती की ज्याच्यामुळे ते तो निर्णय येईल. मोदींनी पहिल्या दिवसापासून याचा पाठपुरावा केला होता, पण समोर अगदी काँग्रेसच्या त्यावेळेस काँग्रेसमध्ये असलेल्या कपिल सिब्बलांनी इथपर्यंत सांगितलं होतं की रामाचा जन्म तिथे झाला याचा काय पुरावा आहे, रामसेतूचं अस्तित्वच नाही, राम काल्पनिक, हे सगळं सगळ्यांना माहिती आहे. आणि शेवटी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांपूर्वी याचा फैसलाच येऊ नये, याचं कारण तो जर फैसला आला तर मोदी इलेक्शन जिंकतील असं अधिकृतपणे कोर्टात सांगितलं होतं आणि कोर्टाचा निर्णय दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांपूर्वी आला नाही. अर्थात त्याच्यामुळे काही फरक पडला नाही हे आपण पाहिलेलंच आहे. तीनशे तीन जागा घेऊन नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले. मात्र मग फास्ट ट्रॅक कोर्ट चालवून तुम्हाला जो निर्णय द्यायचा आहे तो द्या, पण निर्णय आला पाहिजे.
या मोदींच्या आग्रहामुळे आणि त्याच्यासाठी रस्त्यात येणाऱ्या सगळ्या अडचणी दूर करण्याचं महत्त्वपूर्ण काम केल्यामुळे राम मंदिर हिंदूंना मिळालं. फैसला एवढाच होणार होता की तिथे पूर्वी मंदिर होतं की नाही, तर ते सिद्ध झालं आणि राम मंदिर राम रामललाला म्हणजे हिंदूंना मिळालं आणि ते मंदिर निर्माण झालं. आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदींना धन्यवाद देण्यासाठी युवकांच्या आतमध्ये जो उत्साह आहे, त्यांच्याबद्दल जी आत्मीयता आहे, त्यांच्याबद्दल जे प्रेम आहे, ते त्याचं एक प्रकटीकरण, आनंदाचं प्रकटीकरण म्हणून एका बाईक रॅलीचं आयोजन मी केलेलं आहे. ही बाईक रॅली याच्याबद्दलचे जे डिटेल्स आहेत, त्याचा रूट काय आहे, हे सगळं आपल्याला या प्रेस रिलीजच्या माध्यमातून मिळेल. अकरा तारखेच्या रविवारी सकाळी नऊ वाजता Krishnasundar garden, D P road, Erandwane इथपासनं या रॅलीला सुरुवात होणार आहे. आणि मग तो म्हात्रे पूल, शास्त्री पूल, माधवराव पेशवे रोड, बाजीराव रोड, शनिवारवाडा, मॉडर्न कॅफे, जंगली महाराज रोड, फर्ग्युसन कॉलेज रोड, ज्ञानेश्वर पादुका चौक मार्गे मॉडर्न इंजिनिअरिंगच्या जवळपास तो त्या ठिकाणी संपेल ती रॅली. या रॅलीची नोंदणी करण्यासाठी W W W dot Namo Pune dot com ही वेबसाईट बनवलेली आहे. तर या वेबसाईटवर जाऊन ज्यांना त्या रॅलीत सहभागी व्हायचे ते नोंद करू शकतात. आणि मोदींच्या मोदींना धन्यवाद देणं यासाठी मोठ्या संख्येने महिला आणि पुरुष अशा सगळ्यांनी आपल्या बाईकवरती त्या ठिकाणी यावं असं मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून. मोठ्या संख्येने यावं. येणाऱ्या सगळ्यांना एक भगवा फेटा दिला जाईल. विविध रंगांचे फेटे असतील ते त्याच दिवशी कळतील. आणि सगळ्यांनी बाईकवरनं जाणं या रूटवरती आणि फक्त मोदींना धन्यवाद देण्यासाठी बाईक रॅली एवढं उद्देश आहे. गेल्या काही दिवसात दोन दुर्दैवी घटना पुण्यात घडलेल्या आहेत. एक एफ टी आय आयमध्ये जे राम मंदिराच्या विरोधात पोस्टरबाजी झाली होती त्याच्यामुळेही पुणेकर खूप चिडलेले आहेत. पुणे विद्यापीठात झालेली घटना देखील दुर्दैवी आहे आणि अशा प्रकारच्या घटना घडू नयेत म्हणून सगळे देशभक्त लोक, रामभक्त लोक कसे मोदींच्या पाठी उभे आहेत याचं देखील एक प्रकटीकरण त्या ठिकाणी व्हावं आणि ते स्वाभाविक आहे की हे आम्हाला मान्य नाही. आम्ही मोदींना धन्यवाद देतो आणि आम्ही आमच्या पुण्याला एक सुरक्षित आणि एक विकसित शहर बनवू इच्छितो या प्रणानी आम्ही सगळेजण त्या बाईक रॅलीमध्ये जाऊ. मी स्वतः त्या बाईक रॅलीमध्ये राहणार आहे. आणखीन कोण असतील त्याला अजून वेळ आहे, आज सात तारीख आहे. पुन्हा एकदा याची सगळी माहिती दहा तारखेला देण्याचा याच ठिकाणी किंवा अन्य ठिकाणी मी प्रयत्न करीन. तर तो एक कार्यक्रम आहे ज्याच्यामध्ये मोठ्या संख्येने सगळ्यांनी यावं, महिला पुरुष सगळ्यांनी यावं असं माझं आवाहन आहे. दुसरा जो कार्यक्रम आहे तो एक धनगर समाजाचा मेळावा, सकल धनगर समाज मेळावा असं एक आयोजन अकरा फेब्रुवारीला त्याच दिवशी संध्याकाळी चार वाजता शुभारंभ मंगल कार्यालय म्हात्रे पुलाजवळ डी पी रोड या ठिकाणी होणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने एकूणच धनगर समाजाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी काय काय कामं झालेली आहेत आणि त्यानिमित्ताने पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनचरित्र्याचं कथन सर्व धर्म धनगर समाजाच्या समोर करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. या कार्यक्रमाला देखील लोकांनी चांगल्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो. या दोन कार्यक्रमांची माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद मी आज बोलवलेली होती.
काही प्रश्न असतील तर.
साधारण किती जण या बाईक रॅलीमध्ये?
आम्ही लक्ष ठेवलेलं आहे, अजून रजिस्ट्रेशन येतं आहे, अजून त्याचा पण किमान दोन एक हजार तरी बाईक स्वार त्याच्यामध्ये येतील असा माझा अंदाज आहे. आणि आणखीन एक गोष्ट जी ओघानी कालच घडलेली आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, ती तिचाही उल्लेख करणं ठीक राहील. काल मी एक विश्रामबाग पोलीस चौकीमध्ये एक तक्रार दिलेली आहे. पत्रकार निखिल वागळे यांच्या एका ऑब्जेक्शनेबल ट्विटच्या विरोधामध्ये कारवाई करण्याची मी मागणी केलेली आहे.
तर पोलिसांनी लीगल डिपार्टमेंटकडे ते माझी तक्रार पाठवलेली आहे आणि कुठली कारवाई ते करू शकतात त्याच्याबद्दल ते माहिती मला लवकर कळवतील. त्याच्यावरती त्याप्रमाणे आम्ही पुढे आपल्या सगळ्यांना माहिती देऊ. पण लालकृष्ण अडवाणीजींचं भारतरत्न एवढी महान घटना या देशात घडलेली असताना भारतरत्नाचा अपमान, अडवाणीजींचा अपमान, पंतप्रधान नरेंद्र मोदींचा अपमान आणि तो अपमान करताना अनावधानाने किंवा हेतुपुरस्सर निखिल वागळे हे विसरले की भारतरत्न देशाचे राष्ट्रपती देत असतात. त्याच्यामुळे दंगाखोर म्हणणं हे त्यांच्या ट्विटमुळे राष्ट्रपतींकडे देखील जातं आणि या देशाची राष्ट्रपती एक आदिवासी महिला, एक शिक्षिका, एक अत्यंत सामान्य परिवारातनं पुढे आलेली यशस्वी महिला आहे आणि अशा सगळ्या संविधानावरती, कॉन्स्टिट्यूशनवरती, घटनेवरती उच्च स्थानावर बसलेल्या लोकांना उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशा पद्धतीने ट्विट करणं हे वेळीच आवरलं पाहिजे आणि ते कायद्याचं काम आहे. या भावनेनी मी ती तक्रार दाखल केलेली आहे.
धनगर समाजाच्या मेळाव्याचं प्रायोजन काय साधारण?
त्या समाजाचे लोक आले होते एकत्र आणि त्यांनी याची अशी इच्छा व्यक्त केली होती. कारण आत्ता ज्या वेळेला यशवंतराव होळकर, महाराज यशवंतराव होळकर यांच्या राज्याभिषेकाच्या कार्यक्रमासाठी मी वाफगावला गेलो होतो, तर त्या ठिकाणी जे माझं भाषण झालं होतं ज्या त्याच्यामध्ये मी जे पुण्यश्लोक अहिल्यादेवींबद्दल देशभर मी प्रवास करतो केलेला आहे आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये धनगर समाजाला वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. जसं गुजरातमध्ये रबारी म्हणतात, नंतर उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश इकडे काही ठिकाणी पाल समाज म्हणतात, असे वेगवेगळ्या नावांनी ते ओळखले जातात. ते पहाटे सकाळी आपल्या घरी अहिल्यादेवीची पूजा केल्याशिवाय घरातनं बाहेर पडत नाही. पण हे महाराष्ट्राच्या लोकांना माहिती नाही आहे की किती खोलवर पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा प्रभाव या देशभरामध्ये. हे सगळं मी बोललो त्यावेळेला ते म्हणाले की आम्ही एक मेळावा करू इच्छितो आणि त्याच्यामध्ये आप तुमच्याकडनं आम्ही या सगळ्या विस्तारांनी माहिती ऐकू इच्छितो. मग तेवढंच का करायचं, तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली आधी पाच वर्ष आणि नंतर च्या या सरकारनी काय केलेलं आहे या संदर्भात देखील तिथे माहिती सांगण्याचं काम आम्ही करू.
ठीक आहे.
सर, राम मंदिराचा निर्माण आणि रामललाची प्राणप्रतिष्ठापना ही सगळ्यांसाठी अभिमानास्पद बाब आहे. अ, पंतप्रधान मोदींचं अभिनंदन करणं हे चांगली गोष्ट आहे. रोजच्या रोजच्या रेग्युलर जीवनात पुणेकर तर एकतर ट्रॅफिकच्या समस्येनं खूप वैतागलेले आहे. त्यातनं आपण त्या अभिनंदनासाठी <clears throat> एवढी मोठी बाईक रॅली काढून अजून त्यांच्या समस्यांमध्ये भर घालताय असं नाही वाटत? दुसरं पण एक चांगलं करता आलं असतं, अभिनंदन जर करायचं आहे तर बाईक बाईक रॅलीच.
नाही, म्हणून आम्ही रविवारचा दिवस निवडला की रविवारच्या दिवशी इन्कन्व्हिनियन्स कमी होतो. मी तुमच्याशी सहमत आहे की कुठल्याही कार्यक्रमामुळे लोकांच्या व्यक्तिगत नियमित जीवनामध्ये अडचण निर्माण होऊ नये. तो जो रविवार सकाळी नऊ ते दहाचा जो वेळ आहे, या वेळेला ट्रॅफिकची समस्या फार नसते आणि त्याच वेळेला आणि आधीपासनं आम्ही पोलीस परमिशन काढलेली आहे, त्याच्यामुळे त्या ट्रॅफिकची सुयोग्य व्यवस्था पुणे पोलीस करतील, ट्रॅफिक पोलीस करतील. पण मी तुमच्या मताशी सहमत आहे की कुठल्याही कार्यक्रमामुळे पब्लिक इन्कन्व्हिनियन्स नाही झालं पाहिजे, याची आम्ही पूर्ण काळजी घेतलेली आहे.